सोडा गाड्या सोडा. एक नंबर तासात नाही येणार. एक नंबर तासात नाही येणार. हरण दाखवणार या माग या. सत्तावीस वळा
कैलासवासी नवनाथ काळे यांचा बावरे आणि बलमा पाहिला, त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम.
सुटला. सत्तावीस सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला सत्तावीस आणि सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळते. ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान भटकला होता असा मथुर आणि सर्जा बोलतोय. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाड्यावर लक्ष द्या हो. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. आनंद क्षणाचा.